दिग्गज आपल्या समोर आहेत. अशोक मामा, महेशजी कोठारे, सचिनजी पिळगावकर. असा कुठलाही चित्रपट नाही मराठी की ज्या चित्रपटाला यांचा आशीर्वाद लाभलेला नाही. धर्मवीर मुक्काम पोस्ट ठाणे साहेबांच्या हिंदुत्वाची गोष्ट या चित्रपटाला सुद्धा तुमचा आशीर्वाद लाभावा. तुम्हाला विनंती करतो, तुम्ही सुद्धा त्या पोस्टरचं अनावरण करावं. साहेब.
घ्या तुम्ही तिकडेच घ्या. खाली घ्या तुम्ही, खाली इकडे करा. हा, तुम्ही सोडा.
सर, तुम्ही पाहिजे.
नाही ना, मी तुमच्या बाजूला आहे.
ते पकड, ते पकड, ते पकड.
काय चेअर आहे? हा, सुटलाय सुटलाय सुटले.
गाठ बांधायची.
ते पकड ना, ते पकड. हा, आता बरोबर आहे.
तर धर्मवीर मुक्काम पोस्ट ठाणे साहेबांच्या हिंदुत्वाची गोष्ट हा चित्रपट 9 ऑगस्ट रोजी संपूर्ण महाराष्ट्रात, संपूर्ण भारतात, जगभरात प्रदर्शित होणार आहे.
Very nice.
आपण सगळ्यांनी उभं राहून एक फोटो काढूया.